नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहोत पुण्यापासून अवघ्या पंचेचाळीस किलोमीटर अंतरावर असलेल्या एका प्राचीन मंदिरामध्ये, ते म्हणजेच भुलेश्वर. भुलेश्वर हे यादवकालीन महादेव मंदिर आहे. या मंदिराचं बांधकाम तेराव्या शतकामध्ये झालेले आहे. या मंदिराची वास्तुशैली ही दक्षिणेकडील होयसळ मंदिराप्रमाणे आयताकृती व पाकळ्या सदृश्य आहे. इतर हेमाडपंथी मंदिरांच्या तुलनेत या मंदिरातील शिल्परचना अधिक उच्च प्रतीची आहे. पूर्वाभिमुख असलेल्या या मंदिराच्या बाहेरील प्रकाराची रचना उत्तरेतील जैन मंदिराच्या धर्तीवर आहे. येथील शिवमंदिरास भुलेश्वर महादेव किंवा यवतेश्वर म्हणतात. पुरंदर तालुक्यातील माळशिरस गावाजवळील हे मंदिर यादव काळात बांधले आहे. मंदिराची मूळ बांधणी तेराव्या शतकातील असून सभोवतालची भिंत, नगरखाना व शिखरे अठराव्या शतकातील मराठा शैलीतील आहेत. पूर्वी मूळ मंदिरास अतिभव्य प्राकार होता व नंदीचा मंडप स्वतंत्र होता. अठराव्या शतकात झालेल्या जीर्णोद्धारानंतर हे मंदिर एकाच छताखाली आले. या मंदिराचे गर्भगृह खोल असून गर्भगृहासमोर उंचावर काळ्या दगडातील कोरीवकाम केलेला नंदी आहे. नंदीच्या उजव्या बाजूला एक ओटा असून त्यावर कासवावर बसलेला नंदी असावा. आत्ता सध्या त्याचे फक्त डोळे शिल्लक असल्यामुळे हा प्राणी निश्चित कोणता असावा हे कळत नाही. गर्भगृहातील शिवलिंगाच्या मन संगमरवरी बाणावर पितळी मुखवटा बसवलेला आहे. बाण काढल्यानंतर खाली आत तीन मुख्य लिंगे तीन कोपऱ्यात उंचवट्या स्वरूपात असून ती ब्रह्मा, विष्णू व महेश यांची प्रतीके आहेत. पिंडीच्या खाली असलेल्या खोलगट भागात नैसर्गिकरित्या पाणी पाझरत असते. अन्य शिवमंदिरांपेक्षा येथे अनेक वैशिष्ट्ये आढळतात. कीर्तिमुखे उंबऱ्याच्या मध्यभागी न काढता दोन्ही अंगास काढलेली आहेत. गाभाऱ्याच्या गणेशपट्टीवर गणपतीचे चित्र असले तरी देवळाभोवती असणाऱ्या दक्षिणाभिमुख पट्ट्यांवर गणेशाऐवजी भैरवाचे शिल्प कोरलेले आहे. या मंदिरात मोठ्या प्रमाणात मानवी व देवतांची शिल्पे आहेत. देवळाभोवती असलेल्या ओवऱ्यांमध्ये अनेक देवतांच्या मूर्ती असून मुख्य सभामंडपाच्या भोवती असलेल्या अर्धभिंतीवर युद्धप्रसंग, सिंह, हत्ती इत्यादी प्राणी व रामायण महाभारतातील प्रसंग कोरलेले आहेत. द्रौपदी स्वयंवर, शरपंजरी भीष्म, हत्तीला आकाश फेकणारा भीम ही कथाशिल्पे अधिक जिवंत वाटतात. कुंभ, कमळ, कीर्तिमुख, मकर, पाने, फळे, वेलबुट्ट्या ही शुभचिन्हे मंदिराच्या सुशोभनात वापरली आहेत. येथील दर्पणधारी स्त्रीमूर्ती शिल्पकलेचा सुंदर नमुना आहे. दक्षिण दरवाजावर असलेल्या भरत शत्रुघ्नाच्या डाव्या बाजूस दोन चौघडावाले उंट दाखवलेले आहेत. यादव साम्राज्याची इतिश्री झाल्यानंतर यवनांकडून महाराष्ट्रातील अनेक मंदिरांची शिल्पांची नासधूस करण्यात आली. भुलेश्वर मंदिरातील शिल्पांचेही या काळात अतोनात नुकसान झाले. इतके असूनही या मंदिरात शिल्लक राहिलेल्या शिल्पांमुळे येथील सौंदर्य अद्यापही टिकून आहे.